नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण स्वादिष्ट अशी khawa besan barfi बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. खवा, बेसन पीठ, तूप, पिठी साखर, पिस्त्याचे काप, बदामचे काप, काजूचे काप आणि वेलची पावडर. कढईमध्ये एक वाटी खवा टाकायचा. आपल्याला सुरुवातीला खवा परतायचा आहे. यामधील गाठी फोडत फोडत एकसारखं हलवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवून एकसारखं हलवत छान असा खवा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. खवा परतल्यामुळे बेसन बर्फी छान होते, गाठी तयार होत नाहीत. एकसारखं हलवत अशा प्रकारे मी खवा एकदम मऊ करून घेतलेला आहे. आता बाजूला काढून थंड करून घेऊया. कढईमध्ये सुरुवातीला 2 चमचे तूप टाकायचं, बेसन भाजायचं आहे. तूप मेल्ट झालं की यामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकायचं. गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला पीठ तुपामध्ये भाजायचं आहे. तूप न करपता एकसारखं हलवत खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. आपलं मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं आहे, त्यामुळे आणखी यामध्ये मी 1 चमचाभर तूप टाकणार आहे. तूप बरोबर टाकलं की बेसन पीठ छान भाजलं जातं. तूप टाकून परत एकसारखं हलवत आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचं आहे. बेसन पीठ खमंग भाजलं की बर्फी खायलाही छान लागते. इथे मी एकसारखं हलवत अशा प्रकारे बेसन पीठ भाजलेलं आहे. आता बेसन थोडंसं रवाळ होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं. पाणी टाकल्यामुळे बेसन छान रवाळ होतं. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, परत एकसारखं हलवायचं आहे. बेसनाचा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच परतायचं आहे, त्यामुळे पीठ करपणार नाही आणि छान भाजलं जाईल. इथे मी एकसारखं हलवत अशा प्रकारे सोनेरी रंगावर येईपर्यंत पीठ भाजून घेतलेलं आहे. पीठ एकदम स्मूथ झालेलं आहे, यामध्ये एकही गाठ तयार झालेली नाही. आता हे बेसन पीठ आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करून पीठ असंच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यावरही पीठ अधूनमधून 1-2 वेळेस मिक्स करायचं. कढई गरम असते त्यामुळे पीठ करपतं. पीठ थंड होत आहे तोपर्यंत बर्फीच्या पॅनला आपण तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे बर्फी चिटकणार नाही, व्यवस्थित निघते. आता आपलं बॅटर कोमट झालेलं आहे. जास्त थंडही नाही करायचं आणि जास्त गरमही नाही ठेवायचं. यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे. इथे मी बदामचे काप आणि काजूचे काप घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स टाकून मिक्स करायचं. मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये खवा टाकायचा.
खवा आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. खवा टाकून झाला की बेसन पीठ आणि खवा छान असा मिक्स करायचा, त्यामुळे बर्फी छान सेट होते. छोटा मोठा कार्यक्रम असला की तुम्ही या प्रकारे बर्फी तयार करू शकता. अगदी पटकन तयार होते आणि चवीलाही छान लागते. इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये वेलची पावडर टाकायची, त्यामुळे स्वाद छान येतो. त्यानंतर साखर टाकायची. मिक्सरवरती बारीक केलेली साखर आहे, आवडीप्रमाणे कमी जास्त टाकायची आणि परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. सर्व गाठी फोडत फोडत मिक्स करायचं आहे. इथे मी छान असं हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं प्लेन असं बॅटर तयार झालंय. आता हे बॅटर पॅनमध्ये टाकायचं आहे. पॅन नसेल तर तुम्ही प्लेटलाही तूप लावून त्यामध्ये बॅटर टाकू शकता. सर्व बॅटर टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं प्लेन सेट करायचं. हाताने किंवा चमच्याने अशा प्रकारे दाबून व्यवस्थित करायचं आहे. बर्फी थोडीशी जाड असते, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवायचं. इथे मी छान असं प्लेन करून घेतलेलं आहे. आता परत यावरती आणखी आपल्याला ड्रायफ्रूट्सचे काप टाकायचे. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल. इथे मी बदामचे काप, काजूचे काप आणि थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत, त्यामुळे बर्फी दिसायलाही छान दिसते. आणि हे आता असंच 2 ते 3 तासासाठी आपल्याला ठेवायचं आहे, त्यामुळे बर्फी छान सेट होते. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर वरतून आणखी थोडंसं प्रेस करायचं, त्यामुळे व्यवस्थित ड्रायफ्रूट्स चिटकून बसतील, खाली गळून पडणार नाहीत. आता 2-3 तासानंतर बर्फी छान सेट झालेली आहे. बतईने आपल्याला आवडीप्रमाणे कट करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. इथे मी स्क्वेअरमध्ये कट करत आहे. छोट्या आकारामध्ये बर्फी तयार करत आहे. तुम्ही आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये कट करू शकता. अशी ही बर्फी खायलाही छान लागते आणि बऱ्याच दिवस टिकते. नक्की ट्राय करून बघा. सर्व कट करून झाल्यानंतर एक एक बर्फी मोकळी करून घ्यायची. अशा प्रकारे बतईने किंवा चमच्याने एक एक बर्फी काढायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान सेट झालेली आहे. सर्व बर्फी मी काढून घेणार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.